बद्ध मैदान संपल झालं पहिल्या पर्वाच मैदान परंतु सुंदर असे शिस्त आपल्याला या मैदानात पाहायला मिळाली आणि या मैदानाचं वैशिष्ट्य या मैदानात एकही अपघात झाला नाही विना अपघाती झालेला हे बेलवाची मरांच मैदान निमित्त होत श्री भैरव यात्रेच आणि या भैरव यात्रेने चालित केलेल्या मैदानामध्ये अखंड महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यातून बैलगाडी मला या उपस्थित झाले आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळ बेल यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद हा सुंदर असा शिस्तबद्ध मैदान संपन्न झाला या मैदानाचा फायनलचा खेळा सूर्याच्या साक्षीनं संपन्न झाला या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातो श्री भगवान बेलवाचीकरांच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मानकरी ठरला आठ नंबरचा मान बक्कल आता क्रमांक सहा व धावली गाडी कुमारी परी धनंजय मोदा डबल इंदर केंद्रीय चंद्राभ्यास क्लब नारेवाडी सातारा या गाडीचा सा आठवा क्रमांक सुंदर अशी गाडी पाहली नारेवाडी करांच्या नावाने रशी वाजवलं सोना येतात अधिक सरेगाव प्रता बाबा माने महेश दादा माने गणेश दादा माने सरेगावकरांचा पंचेचाळीस अकरा स्वामी पाहला आणि त्याच्याबरोबर या बैंगारी सेंद्रिय क्षेत्रातली विक्रमी खरेदी राजेंद्र शेठ गाडवे कोपर्डी भरत चव्हाण धामात नगर कोणते चिंदवली आणि चल बाबा सिद्धी प्रेम अथर्व जगताप लाडू लाडू आणि स्वामी अच्छा या भरणा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या बेल माचीकरांच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी सातव्या क्रमांकाचा मानकर ठेवला सातव्या क्रमांकाचा मान भरतेला आता आज क्रमांक आठ वर हरिवारी अलंकार जाधव मर्डे या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पहाल मुंबई आणि अलंकार जाधव याचा चित्तर पहाला चित्तर, चित्तर आणि सावळ्या आजच्या बेलमाचीकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सहाव्या क्रमांकाचा वाढ भटकला सहा नंबरचे मानकर मानगर सातवा गाडी महेश मोरे घोडोली सातारा ही आघाडीचा सहावा क्रमांक सुंदर अशी गाडी पारिक कुमारी कार्तिकी महेश मोरे घोडोई ठाकूर बेडकर उरा यांचा बाजीराव पाल आणि त्याच्यासोबत कडू जावळा पणवेल जा। यांचा साई पाला साई आणि बाजीराव आजच्या या बेलमाचीकरांच्या भैरवनाथ केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानखरी भैरवनाथ यात्रेने तारीख केल्या बेलमाचीकरांच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मानखर ठरला पंचान्न क्रमांका क्रमांक एक व धरली गाडी काल घरा प्रसन्न सहावी

तुमारी वीरा अमित शिवनकर खडसे या गाडीचा एका आणि घरचा या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मानकरी झाला आई बुका इमान शंभूबाजू खडक वाचला पैलवान हरिभक्त मरा निखिल सेठ कोरडे खडक वाचला पैलवान प्रवीण सेठ आणि बंडा पवार अनौडी यांचा रक्षा एका मालकाचा साज आजच्या या आणि दिव्य भरणा

आणि त्याच्या जागी पहिली मैदान आणि पहिलीच खरेदी आयुष यश फळांदे हारेवाडीकरांची नवीन खरेदी चिमण्या पाहाला आणि तिच्यासोबत पैलवान ताराजिता कर राहल्या पाला राहुल आणि चिमण्या आजच्या या बेलमाचे भैरनाथ केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि पहिल्या पर्वाचं बेलमाचेकरांचं मैदान निमित्त होतं श्री भैराथ यात्रेच आणि भैरथ यात्रेच्या उत्सवानिमित्त आयोजित केला बेलमाचीकरांच्या मैदानातील एक नंबरचा मानकर ठरला प्रथम क्रमांकाचा मान भडकला क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली श्री नाथ साहेब पैलवान राणा विलास देशमुख वाई सेवा संतोषे ठोरकर खाणे विठावा आणि गणेश भाऊ रिकामे यांचा हिंद केसरी साई पाहला आणि त्याच्यासोबत बाजी शांदूळ साई आणि आजच्या या भाऊ आणि पहिलं मैदान जेलमाची राव रामदेव श्री भैरनाथ यात्रेनी तरी केलेलं भैरवनाथ केसरी किताबाच्या प्रथम क्रमांकाचे मानकरीजेड्या सररोज गाडी मालकांच्या चालकांचा समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ